Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज आपण BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE news channel कार्यक्रमात तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमात उपस्थित आहोत. आपल्यासोबत काही कवी आहेत, तर त्यांनी या तुझ्या प्रेमा पोटी या कवितेमध्ये सहभाग घेतला आहे. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया घेणार आहे. वेळ न गमावता लगेच सुरुवात करूया. सर, आपले पूर्ण नाव काय?
माझं नाव देवेंद्र काशीराम गावंडे.
माझं नाव पांचाळ कृष्णा वैजनाथ.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे आपल्यासाठी की आपण आजच्या या कार्यक्रमाविषयी लोकांना काय सांगू इच्छिता?
तुम्ही आताच आम्हाला सांगितलं की बहुजन सैनिक यूट्यूब चॅनल यांचं कार्य काय आहे. तो जागना है तो जगाना पडेगा, तुम्ही आताच म्हटलं. आणि तुमचं हे जे धैर्य आहे की जे पीडित आहेत, जे मागास आहेत, जे या साहित्यिक क्षेत्रापासून, गायकी क्षेत्रापासून, कलाकार क्षेत्रापासून जे लोक पाठीमागं राहिलेले आहेत आणि हे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्या मातीत पडलेल्या हिऱ्यांना तुम्ही काढून तुम्ही त्यांना प्रकाशित करत आहात. तर मी पण असं जनतेला असं आवाहन करेल की आयुष्यमानजी गायकवाड सर, त्यांची टीम, बिराजदार मॅडम, तुम्ही पण, आणि मी जनतेला असं आवाहन करेल की आपण गायकवाड सरांना बहुजन सैनिक यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी मदत करावी आणि जे जे कलाकार साहित्यिक मागे राहिलेले आहेत त्यांना कुणी स्टेज देत नाही, त्यांना कुणी मंच देत नाही, त्यांना कुणी जवळ आणत नाही, त्यांना कुणी अभिप्राय विचारत नाही. जे मागे राहिलेले आहेत त्यांनी बहुजन सैनिक या यूट्यूब चॅनलला संपर्क करावा आणि गायकवाड सरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि आपलं भवितव्य उज्ज्वल करावं आणि आपण साहित्यिक क्षेत्रामध्ये, कलाकार क्षेत्रामध्ये पूर्ण यावं यासाठी तुम्हाला चांगला हा प्लॅटफॉर्म मिळत आहे, हा मंच मिळत आहे बहुजन सैनिक. मी एवढंच मी सांगू शकतो.
सर, आपण साहित्य क्षेत्रात कशा प्रकारे पदार्पण केले ह्याविषयी थोडं बोला.
साहित्यिक क्षेत्रामध्ये तसं माझ्या घरामध्ये कोणी नव्हतं. मला माझ्या मित्रांनी शिवजयंतीचा कार्यक्रम आहे म्हणून एक गाणं गाण्याची विनंती केली, पण माझ्याकडे शिवाजी महाराजावरचं गाणं नव्हतं. म्हणून मी माझ्या मित्राला, ज्याच्याकडे गाण्याचा संग्रह आहे, जो लिहितो, कवी आहे, त्याला मी म्हटलं की मला एक गाणं दे, मला सादर करायचं आहे. आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, त्यांना काही दिलंच नाही. शिवजयंती जवळ आली. मग मी विचार केला तर आपल्याला तर साहित्यिक क्षेत्राची ओढ आहे, आवड आहे, आपल्याला गाणं गाण्याची आवड आहे, ओढ आहे. मग आता प्रत्येक विषयावरच जर आपल्याला कविता पाहिजे असल्या तर मग प्रत्येक वेळा त्याला मागावं लागेल, तो काही देणार नाही. मग मी कागद आणि पेन घेऊन लिहिण्याचा प्रयत्न केला. पहिली कविता मी शिवाजी महाराजांवरती लिहिली, दुसरी कविता बाबासाहेबांवरती लिहिली आणि तिथूनच मग शाहू फुले आंबेडकर हे साहित्य मी निर्माण करत राहिलो. आणि माझ्या कविता ह्या बहुजन क्षेत्रातला जो पेपर आहे त्या पेपरमध्ये पण येऊ लागल्या. आणि मला जसं बाबासाहेब समजायला लागले, शिवाजी महाराज समजायला लागले, रमाई समजायला लागली, सावित्रीबाई समजायला लागली, फातिमाबी समजायला लागली, तसतसे मी कविता लिहित गेलो. आणि मी एक हास्य कवी आहे, मी एक परिवर्तनवादी कवी आहे आणि मी ह्या विषय धरून कविता लिहित असतो.
सर, आपण या कार्यक्रमाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील जनतेला काय आव्हान देऊ शकाल?
मी जनतेला हेच आव्हान देईन की तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्हाला स्टेज मिळत नसेल, महाराष्ट्र बहुजन सैनिक चॅनलला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, गायकवाड सरांच्या टीमला कॉन्टॅक्ट करा, बिरादार मॅडमला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपण आपल्या ज्या भावना आहेत व्यक्त होण्यासाठी तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, या सरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि आपला उद्धार करावा.
सर, आपण काय आव्हान कराल?
मी सगळ्यांना म्हणतो की सरांशी कॉन्टॅक्ट करून हा एक सगळ्यांसाठी मंच उपलब्ध झालेला आहे, ते सगळ्यांनी, सगळ्या कवींनी याचा फायदा घ्यावा.
कुठेही जाऊ नका, पाहत रहा BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.